सांगली इथं होणाऱ्या कृष्णाबाई महोत्सव कार्यक्रमादरम्यान महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये वा। या उत्सवानिमित्त माहिती दिली महापालिका गणपती पंचायत समिती व कृष्णाबाई महोत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं याप्रसंगी महापालिका आयुक्त प्रशासक शुभम गुप्ता व उत्सव समितीचे महेंद्र भाऊ उपस्थित होते महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी या उत्सवामध्ये सांगलीतील सर्व नागरिकांनी सा आवाहन पत्रकार राजेंद्र बरेच वर्षापासून पंचवीस च्या याचा आयोजन आपण महानगरपालिका गणपती पंचायत संस्था आणि समिती यांच्या संयुक्त आपण आता आयोजन करत आहोत त्याकरिता बरेचसे उपक्रम हाती घेण्यात आलेले आहेत बरेचसे आपले जे महिला बचत गट आहेत त्यांनाही याच्यामध्ये खूप मोठा त्यांच्या उपक्रमासाठी उद्योगासाठी वाव मिळण्याचे आपण सगळ्यांनी करत आहोत बरेचसे चांगले चांगले सांस्कृतिक कार्यक्रम या सहा दिवसात संध्याकाळच्या वेळी बऱ्यापैकी होणार आहे त्यामध्ये कीर्तन असो नृत्य असो गायन असो बरेचसे विविध प्रकारचे कार्यक्रम यामध्ये घेण्यात येणार आहे दीपोत्सवही दोन ते तीन दिवस असा प्रकारचा दीपोत्सव या कृष्णमध्ये घेण्यात येत आहे खऱ्या अर्थाने बघितलं तर आपला चांगली चांगला असो किंवा जेव्हा येतो तेव्हा आपण वागही वाटतो पण माई कृष्णा नदी आपल्या शहरासाठी खूप मोठा शहराचा अंग आहे आणि त्याप्रमाणे धरून आपल्याला असल्यामुळे हा महोत्सव आपण आयोजन करतोय या महोत्सवामध्ये नदीबद्दलची माहिती बऱ्यापैकी शासकीय उपक्रम आहे त्याला जाणव्या नदीला त्याच्याही सहभाग आणि इन्क्शन या कार्यक्रमामध्ये या महोत्सवाच्या मार्फत आपण करत आहोत आणि बरीचशी माहिती कृष्णा नदी बद्दल माहीत पडावं त्या निमित्ताने सुद्धा हा उपक्रम आपण करत आहोत आणि परत माझी सगळ्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने विनंती आहे की आपण सगळ्यांनी या महोत्सवात जास्ती ना जास्त संख्येने स्वतः पण यावा कुटुंबासह यावा आणि जे आपले नागरिक आहे ते त्यांनाही प्रवृत्त करावा की त्यांनी सुद्धा या महोत्सवात घेऊन आपला कृष्णा त्यांच्या अभिवा अभिवादन करावे आणि महोत्सवाला खूप चांगल्या मते जाते थँक्यू